मागच्या वर्षीची जी कंडिशन होती झाडांची ट्रीटमेंट लावण्या अगोदरची, ती एकदा कशा कशा पद्धतीची होती ती सांगा एकदा.
पूर्ण केवढा होते आणि झाडं लगेच ग्रीनरी नव्हती एवढी.
हां, मागच्या वर्षीचे किती पैसे बनले होते आपले चालू म्हणजे मालाचे?
अं, मागच्या वर्षी सहा लाख रुपये.
सहा लाख रुपये. आणि जे चालू वर्षाचं जो उत्पन्न आहे तर किती लाख बनतील असा अंदाज आहे तुम्हाला?
हं. तरी पंधरा सोळा.
पंधरा सोळा लाख रुपये.
हं.
मग एवढा फरक का नेमका? मागच्या वर्षी सहा लाख, आता पंधरा सोळा लाख.
गेल्या वर्षी लई गळ होती, लगेच खाली माल होता अर्धा अर्धा, म्हणजे चार पाच टन माल गळा होता, तीन ते चार.
हां हां, बरं. गळ जास्त होती आणि साईज पण बनत नव्हती आपले.
हं, हं. साईज नव्हती लगेच.
बरं.
अं, झाडं आहे ना लगेच मर होत नाही आणि झाडाचे जे मरणे मर मरायला लागले झाडंसुद्धा चांगले होते आणि ग्रीनरी नाही खूप भारी आहे.
हां,
गळ तर लगेच थांबते. अं, ह्या घडीला सध्या पन्नास टन माल आहे सध्या.
पन्नास टन.
हं.
तर तुम्ही समाधानी का आता?
खूप समाधानी. गेल्या वर्षीपेक्षा अं, म्हणजे दोन दुप्पट फरक पडू राहिला, दुप्पट तिप्पट फरक पडू राहिला.
हं. बरोबर बरोबर.
हं.
म्हणजे पैशाच्या स्वरूपात पण आणि झाडंसुद्धा झाडंसुद्धा बघण्यासारखे झालेत आज.
हं, हं. आणि मालाच्या स्वरूपात, झाडाच्या स्वरूपात हं.
म्हणजे जी काळोखी आज ह्या बगीच्यामध्ये आहे, ज्यावेळेस आपण सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस.
आहे ती गेल्या वर्षी त्यावेळेस त्यावेळेस झाडं लगे पूर्ण आ, म्हणजे इकडून जर बघितलं तर पूर्ण तिकडे झाड दिसत होतं असं होते.
हां हां,
आज कंडिशन खूप वेगळी आहे.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे एवढी पानसंख्या ह्या झाडांमध्ये.